अध्ययन विज्ञान भाग चार KT-Sprdha गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं पुनश्च स्वागत. तर प्रश्न क्रमांक एक, पीएच मूल्य सातपेक्षा कमी असलेल्या द्रावणाला काय म्हणतात? तर उत्तर आहे अम्लीय. प्रश्न क्रमांक दोन, ऑक्सिजनचा शोध कोणी लावला? उत्तर क्रमांक दोन, उत्तर दोन प्रिस्टली. प्रश्न क्रमांक तीन, हिरवळीच्या खतांसाठी कोणता वायू महत्वाचा असतो? तर हिरवळीच्या खतासाठी नायट्रोजन हा वायू महत्वाचा असतो. का? कारण शेतकरी रासायनिक खताचा वापर करताना नायट्रोजन या युरिया खताचा जास्त वापर करतात, ज्यामुळे हिरवळीला अत्यंत पोषक असं पोषण मूल्य मिळून हिरवळीमध्ये तेजपणा येतो. म्हणून हिरवळीच्या खतासाठी नायट्रोजन या वायूचं महत्व फार आहे. प्रश्न चौथा, कोणता पदार्थ पाण्यात विरघळत नाही? तर पाणी हे असं घटक आहे का त्याच्यावर ज्याचं वस्तुमान कमी आहे ते तेल ते गोष्टी तरंगून ठेवते. त्याच्यापैकीच एक प्रकार आहे म्हणजे तेल हे पाण्यावर तरंगते. पुढे कोणत्या प्रक्रियेद्वारे समुद्राचे पाणी शुद्ध करून घ्यावे घ्यायचे पाणी बनवले जाते? तर आसवन प्रक्रियेद्वारे. प्रश्न क्रमांक सहा आहे, कोणता वायू लोखंड गंजण्यास गंजण्यास मदत करतो? तर मित्रांनो ते आहे उत्तर ऑक्सिजन. प्रश्न क्रमांक सात, सेंद्रिय रसायनशास्त्राचा जनक कोणास म्हणतात? फ्रेडरिक वेलर यांना सेंद्रिय रसायनशास्त्राचा जनक म्हणतात. प्रश्न क्रमांक आठ, कोणत्या धातूचा वापर विजेच्या तारा बनवण्यासाठी होतो? तर तांब्या या धातूचा वापर विजेचा तारा बनवण्यासाठी होतो. प्रश्न क्रमांक नऊ, कोणती कोणता गॅस वातावरणात सर्वाधिक प्रमाणामध्ये आढळतो? तर मित्रांनो नायट्रोजन हा गॅस वातावरणामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये आढळतो आणि तो अठ्याहत्तर टक्केच्या जवळपास असतो. प्रश्न क्रमांक दहा, पीएच मूल्य सात असलेल्या द्रावणाला काय म्हणतात? सातच्या अलीकड आम्ल, सातच्या पुढे अम्लारी. तर मध्यस्थ जे असतं त्याला काय म्हणतात? तटस्थ. लवाद मध्यस्थी भूमिका असते, त्याच्यामुळे तटस्थता राहते. प्रश्न क्रमांक अकरा, तर याच्यामध्ये जर पाहायचं जर गेलं तर कोणता पदार्थ द्रव ऑक्सिजन म्हणून ओळखला जातो? त्याला ओटू म्हटलं जातं. प्रश्न क्रमांक बारावा, कोणत्या द्रव्याला सार्वत्रिक विलायक म्हणतात? पाणी. पाणी हे सर्वत्र वि म्हणजे मिसळलं जातं, कारण कुठेही पाण्याशिवाय कोणताही वैज्ञानिक असो, भौतिक असो, रासायनिक असो किंवा पर्यावरणीय विषय कोणताही कारभार पाण्याशिवाय चालत नाही. निंबूमध्ये कोण लिंबामध्ये कोणते आम्ल असते? तर ते आहे सायट्रिक आम्ल. डाळिंबाच्या बियामध्ये कोणते आम्ल असते? तर प्युनिकिक आम्ल. जड पाण्याचा शोध कोणी लावला? तर डीटीओ ही जड पाण्याची व्याख्या आहे, तर त्याच्या एच सी युरे यांनी शोध लावला. प्रश्न क्रमांक सोळा, मिथेनचे रासायनिक सूत्र काय आहे? C H four. आता मिथेनची एक सिरीज आहे, methane, ethane, propane, butane, pentane, hexane, heptane, octane, decane आणि नोनेन. अशा प्रकारे मिथेनचं रासायनिक सूत्र आहे मित्रांनो सी एच फोर, ज्याच्यामुळे आपल्याला कार्बन बॉन्ड केमिस्ट्रीमध्ये करावा लागतो, ऑर्गॅनिक केमिस्ट्री आणि इनऑर्गॅनिक केमिस्ट्री. त्याच्यानंतर कॉस्टिक सोड्याचे रासायनिक सूत्र काय आहे? तर मित्रांनो इथं ना व ह झालेलं आहे, तर एन ओ एच असं समजून घ्या. एन ओ एच कास्टिक सोड्याचं रासायनिक सूत्र काय आहे? N O H. मी इथं तुमच्या देखताच एडिट करून टाकतो याला. एन ओ एच कास्टिक सोड्याचं रासायनिक नाव काय आहे? तर एन ओ एच. म्हणजे तुम्हाला जर पुन्हा पुन्हा व्हिडिओ पाहायचं काम पडलं तर इथं एन ओ एच समजून घ्या. दिरी थोड्या दिरंगाईबद्दल.
पुढे घ्यायचं जीवनसत्व ए चे नाव रासायनिक रेटिनॉल. भरपूर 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 वेळेस वाचलं, पाठांतर झालं असेल. प्रश्न क्रमांक एकोणीस, तंबाखूमध्ये कोणता हानिकारक घटक असतो? तंबाखूमध्ये निकोटीन, चहामध्ये टॅनिन, कॉफी, पॅक कॉफिन अशा बरेच घटक असतात. आणि हे तंबाखू आहे ना पोर्तुगीजांनी भारतामध्ये आणलेला पीक आहे. महाराष्ट्रामध्ये भौगोलिकदृष्ट्या विचार करायचा जर गेला तर तंबाखू उत्पादनामध्ये कोल्हापूर जिल्हा अग्रेसर आहे. तर प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणामुळे तयार होते त्या कणांना काय म्हणतात? तर मित्रांनो त्या कणांना फोटॉन असे म्हटलं जातं. एम हे मूलद्रव्य डोबेरायनरचे त्रिके, सॉरी इथे पण भिके झालं तर याला सुद्धा मी तुम्हाला एडिटच करून देतो. डोबेरा डोबेरायनरचे जे त्रिके आहेत हे आता हे एडिट करत करत मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुमचा वेळ वाया घालू देणार नाही का नाही. तर डोबेरायनरची त्रिके आहेत, न्यूडालची अस्तिके आहे, हेनरी मोस्ले हेनरी मोस्ले यांची आधुनिक आवर्त सारणी आहे. अशा अनेक आवर्त सारणीबद्दल पाहायचं जर गेलं तर आवर्त सारणी मोठ्या प्रमाणामध्ये कामाला आलेली आहे. आवर्त सारणीचा अभ्यास आपल्याला स्पेशल व्हिडिओमध्ये घ्यायचा आहे. तर पुढे पाहायचं हे भिके जे आहे, तर सॉरी मित्रांनो हे त्रिके समजून घ्या, त्रिके डोबेरायनरची त्रिके. ओके, आलं त्रिकेमध्ये कॅल्शियम आणि बॅरियम हे काय आहेत? हे काहीतरी उत्तर चुकलेलं आहे, तर याला कमेंटमध्ये उत्तर द्यावा याचं तुमच्याकडे असेल तर. ठीक आहे, ओके. प्रश्न क्रमांक बावन्न, हायड्रोजन पेरॉक्साईडचं सूत्र काय? H two O two. प्रश्न क्रमांक तेवीस, पॉलिमर कशापासून बनलेला आहे? पॉलिमर लहान संयुगांपासून बनलेलं आहे. कार्बनचे कार्बनची संयुजा आयनिक बॉन्ड किती असतो? चार. कठीण पाणी सॉफ्ट करण्यासाठी कोणता पदार्थ वापरला वापरला जातो? तर त्यासाठी वापरला जातो मित्रांनो सोडियम कार्बोनेट वापरला जातो. अणुचा केंद्रक कोणत्या कणांनी बनला असतो? न्यूट्रॉन आणि प्रोटॉन. पुढचे, तांब्याच्या हवेतील ओलसर कार्बन डायऑक्साईडशी संपर्क झाल्यास कोणता पदार्थ तयार होतो? तर तांब्याचं कार्बोनेट. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सल्फ्युरिक ॲसिडचे सामान्य नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे बॅटरी ॲसिड. पुढे प्रश्न क्रमांक एकोणतीस, पाण्याच्या गाळण्याकरता कोणता पदार्थ वापरला जातो? सक्रिय कार्बन. पुढे घ्यायचा प्रश्न क्रमांक तीस, अनुक्रमांक सतरा असलेला घटक कोणता? क्लोरीन. हे आपण जास्त या प्रश्नाला जास्त मनावर नका घेऊ, आपण मूलद्रव्याची आवर्त सारणी हा पाठ मुद्दामूनच घेणार आहोत. पुढे पाहणार आहोत पदार्थाची स्थिती ठरवणारे घटक कोणते आहेत? दाब आणि तापमान. प्रश्न क्रमांक बत्तीस, सोडियमचं प्रतीक काय आहे? तर एन ए आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, पृथ्वीच्या कवचात सर्वाधिक प्रमाणात आढळणारा धातू कोणता? तर तो मित्रांनो आहे ॲल्युमिनियम आहे. अशा प्रकारे पृथ्वीच्या पुढे अणुच्या केंद्रकाभोवती फिरणारे कण कोणते? ते आहेत इलेक्ट्रॉन. सोडियम हायड्रॉक्साईडला सामान्यतः काय म्हणतात? कॉस्टिक सोडा. रासायनिक स्वरूपात पाणी कशामुळे कठीण होते? कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आयर्नमुळे होते. प्रश्न क्रमांक सदतीस, कोणता पदार्थ अर्धवाहक म्हणून ओळखला जातो? तर तो आहे मित्रांनो सिलिकॉन. प्रश्न क्रमांक अडतीस, मॅग्नेशियम वायूची ज्वलन क्रिया कोणत्या रंगाची असते? तर उत्तर आहे पांढरा. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, अनुक्रमांक एक असलेल्या घटकाचे नाव काय आहे? तर हायड्रोजन. प्रश्न क्रमांक चाळीस, हायड्रोजन आयर्न तयार होतो तेव्हा त्याला काय म्हणतात? उत्तर आहे प्रोटॉन. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, नायट्रोजनचे वायू कोणत्या प्रकारचे आहेत? निष्क्रिय. प्रश्न क्रमांक बेचाळीस, अमोनिया वायू तयार करण्यासाठी कोणती प्रक्रिया वापरली जाते? हेबर प्रक्रिया वापरली जाते. मानवाच्या मूत्रातून सुद्धा अमोनियाचा वास येतो. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, फळांमध्ये आंबटपणा आणणारे प्रमुख आम्ल कोणते? Citric acid. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, सोडियम बायकार्बोनेटला सामान्यतः काय म्हणतात? बेकिंग सोडा म्हणतात.
प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, कार्बनचे सर्वाधिक स्थिर कोणते आहे? ग्रेफाईट. त्याच्यानंतर पाण्याचा वितलन बिंदू किती आहे? शंभर अंश सेल्सिअस. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, पावडरच्या स्वरूपातील द्रव्याला काय म्हणतात? उत्तर आहे घन. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, अन्न शिजवताना स्वयंपाकाच्या गॅसचा मुख्य घटक कोणता? उत्तर आहे मिथेन. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, सोडियमचा इलेक्ट्रॉनिक संरचना काय आहे? तर दोन आठ एक आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पन्नास, घनमधून थेट वायू रूपांतरित होते या प्रक्रियेला कोणती प्रक्रिया म्हणतात? तर संपलन प्रक्रिया म्हणतात. उदाहरणार्थ डांबराची गोळी. तर ठीक आहे, अशा पद्धतीने पन्नास प्रश्नाचा सिरीज इथं संपलेला आहे. धन्यवाद. मी तुमचा निरोप घेतो.